हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय Geography of Maharashtra series. Me Salunkhe madam geography teacher आहे आणि हे जे माझं व्हि चॅनेल आहे यूट्यूबचं, या चॅनेलवरती बघा मी मोस्टली सगळे जॉग्रफीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. काही शॉर्ट्स आहेत पण ते एंटरटेनमेंटसाठी आहेत, पण जे व्हिडिओ आहेत ते सगळे व्हिडिओ हे जॉग्रफीशी रिलेटेड असलेले तुम्हाला दिसतील. तर असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ मी नेहमी तयार करत असते आणि ते मी यूट्यूबला अपलोडही करत असते. तर नवनवीन व्हिडिओ अभ्यासण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि भूगोल हा जो विषय आहे या विषयातील इन डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न मी या चॅनेलमधून करत आहे. थोडासा मी महाविद्यालयाला शिकल शिकवत असल्यामुळे माझे जे जॉग्रफीचे व्हिडिओ आहेत ते सगळे व्हिडिओ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांशी रिलेटेड आहेत. माझे एक एक सिरीज पूर्ण केल्यानंतर मी हळूहळू नंतर नववी, दहावी, अकरावी, बारावीचे पण व्हिडिओ अपलोड करेन. पण पहिल्यांदा एक एक आपण काय करूया की सिरीज कंप्लीट करूया. त्या पद्धतीनं मी या ठिकाणी Geography of Maharashtraची सिरीज घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी महाराष्ट्र, त्याची निर्मिती, जिल्हे, जिल्ह्यानुसार असणारं क्षेत्रफळ, प्रशासकीय विभाग हे सर्व व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. आता आपण बघतोय ते म्हणजे प्रशासकीय जे विभाग आहेत महाराष्ट्रातील त्यामध्ये असणाऱ्या जिल्ह्यांची, तालुक्यांची असणारी संख्या, जिल्हावार तालुक्यांची असणारी संख्या. मागील जो लेटेस्ट व्हिडिओ होता त्यामध्ये मी तुम्हाला कोकण विभाग जो आहे त्या कोकण विभागातील प्रशासकीय जो कोकण विभाग आहे त्या कोकण विभागातील जिल्हावार तालुक्यांची संख्या हा व्हिडिओ सा त्या ठिकाणी अपलोड केलेला आहे. आशा करते तो तुम्ही पाहिला असेल. आज आपण पाहणार आहोत पुणे प्रशासकीय विभागातील जिल्हावार तालुक्यांची संख्या. तर पहा, पुणे प्रशासकीय विभाग जो आहे या पुणे प्रशासकीय विभागामध्ये एकूण पाच जिल्हे येतात: पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर.
आणि या तालुक्या यामध्ये असणाऱ्या या जिल्ह्यांमध्ये असणारे जे तालुके आहेत त्या तालुक्यांचं जर आपण बघितलं तर बघा, पुण्यामध्ये एकूण चौदा तालुके आहेत, सातारामध्ये अकरा तालुके आहेत, सांगलीमध्ये दहा तालुके आहेत, कोल्हापूरमध्ये बारा तालुके आहेत, सोलापूरमध्ये अकरा तालुके आहेत. आणि हा जो माझा अभ्यास आहे हा मी पूर्णपणे वाचन करून पूर्णपणे अभ्यास करूनच व्हिडिओ हे तयार करत असते, त्यामुळं तुम्हालासुद्धा याचा जास्तीत जास्त फायदा हा नक्कीच होऊ शकतो. तर बघा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या पाच जिल्ह्यांमध्ये असणारे जे तालुके आहेत त्या तालुक्यांची एकूण संख्या जी आहे ती आहे अठ्ठावन्न. म्हणजे पुणे प्रशासकीय विभागामध्ये एकूण अठ्ठावन्न जिल अठ्ठावन्न तालुके येतात जे पाच जिल्ह्यांमध्ये आहेत. यामध्ये पुणे चौदा, सातारा अकरा, सांगली दहा, कोल्हापूर बारा, सोलापूर अकरा. हे जर आपण पाहिलं तर यामध्ये बघा, सातारा सोलापूरमध्ये अकरा तालुके आहेत आणि सांगलीमध्ये सर्वात कमी म्हणजे दहा तालुके आहेत आणि पुण्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे चौदा तालुके आहेत. तर सर्वाधिक पुणे विभागातील, पुणे प्रशासकीय विभागातील सर्वात जास्त तालुके असणारा जिल्हा कोणता असेल तर तो पुणे, आणि सर्वात कमी तालुके असणारा जिल्हा असेल तर तो सांगली. चौदा आणि दहा. आणि एकसारख्या तालुक्यांची संख्या आहे सातारा आणि सोलापूरमध्ये जी आहे अकरा. तर असेच नवनवीन आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.